राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
नामदार मंत्री महोदय शिवभक्त गोगावले यांनी धारातीर्थ मोहीम शुभारंभस्थळी उमरठ येथे भेट देऊन महाराष्ट्रभरातून आलेल्या पंचवीस हजारपेक्षा जास्त धारकऱ्यांना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचे अध्यक्ष भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली करत असलेल्या मोहिमेसाठी शुभेच्छा दिल्या व शिवविचारी धारकरी यांच्या सेवेसाठी आम्ही सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले.
जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते शूरवीर नरवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतोय. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला त्या शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांना वंदन करतोय. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याला आमच्या या रायगडच्या पुण्य आणि पावन भूमीमध्ये ज्या तानाजी मालुसरेंची समाधीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आणण्याचं काम ज्याने आपल्याला केलं त्या आपल्या सगळ्यांचे आदरणीय गुरुवर्य भिडे गुरुजी यांना आमचा शेतकरी मंडळी नाही, आमचा रायगडच्या एका मावळ्याचा आमचा नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. म्हणजे आज जर आपण जर पाहिलं तर आम्ही खरं म्हणजे आमचं जो आज दिवसभराचा सीन होता तो सर्व निघून गेला, कारण येताना जी काय उद्या सकाळी इथून सुरुवात करणार आहोत ते परत असं मजल दरमजल करत आपण आडवल्यावरून खाली आमच्या निगडे उतेकरवाडी या गावामध्ये उतरणार आणि लोक मनापासून मी स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो की जी मोहीम आपण जी काही सुरू केलेली आहे ती आजची वस्ती आपल्या इथे आहे उमरठ या, तरच त्याला काहीतरी अर्थ होईल. कारण ज्या शोभामुळे आज आपण आपला देश, देव आणि धर्म आपण पाहू शकलो त्याच्यापेक्षा दुसरं भाग्य का म्हणून आता हनुमान जयंतीला पहिला कार्यक्रम होतो रायगडावरती पुण्यतिथी सोहळ्याचा शिवाजी महाराजांचा एकाच दिवशी हनुमान जयंती आणि शिवाजी महाराजांची पुण्यतिथी. त्यानंतर बरोबर जून महिन्यामध्ये कार्यक्रम येतो राज्याभिषेक सोहळ्याचा. राज्याभिषेक दोन केले जातात, एक सहा तारखेचा आणि आपण करतो तो तिथीप्रमाणे, मग तो किती उशिरा पाठीमागे येऊ द्या. आणि राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर अकराव्या दिवशी जिजाऊ महासाहेबांनी आपला देह ठेवला, त्या तिथं आम्ही तो कार्यक्रम करतो जिजाऊ महासाहेबांच्या पुण्यतिथीचा.
आता परवा <clears throat> चार तारखेला आम्ही संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा गेली सहा वर्ष सुरू केलाय की जो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक <clears throat> करून आज आम्हाला तीस वर्ष होत आले, तसं आम्ही संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सुरू केलाय तो सहा वर्ष झाली. हे सहावं वर्ष आम्ही साजरे केले. आता आम्ही लोकांना सांगितलेलं आहे, रायगडावरती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होईल, त्याच तोडीला संभाजी महाराजांचा पण राज्याभिषेक सोहळा होईल. शिवाजी महाराजांची पुण्यतिथी इथे केली जाते, संभाजी महाराजांची पुण्यतिथी वडून <clears throat> तिकडे केली जाते, तर जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांचे जे कार्यक्रम आहेत, <clears throat> आमचे कॅबिनेट मीटिंग असू द्या, अधिवेशन असू द्या, नागपूरला असू द्या, कुठेही असू द्या, आम्ही सांगितलेलं आहे हे चार कार्यक्रम आम्ही चुकू शकत नाही आहे. कारण त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा चार वेळा आमदार आणि आता नामदार झालेला आहे. त्यामुळे आम्ही माझ्या आयुष्यामध्ये कारकिर्दीमध्ये प्रत्येक निवडणुकीला पहिल्या गडावरती जाऊन शिवाजी महाराजांचं दर्शन करतो, <clears throat> समाधीचं जगदीश्वराजवळ श्रीफळ वाहतो, तिथं श्रीफळ मग पुढं वाढून आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. अजूनपर्यंत आम्ही कधीही मागं हटलो नाही, हटणार पण नाही आहे. कारण तुमच्यासारख्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आशीर्वाद, सहकार्य आम्हाला आहे. आणि म्हणून श्रीराम.
हिंदू धर्म की.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.